आहात तुम्ही सर्वजण? तर चला, जसं तुम्हाला जसं बोललो होतो तसं आम्ही आज परत लाईव्ह चालू केली आहे संध्याकाळच्या टायमाला. तर सर्वांचं जेवण वगैरे झालं का? तर तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही काय आमच्या लाईव्हला आज जुळणार नाही आहे, तर जाऊ द्या, जुळा तर नका जुळू. तर सर्वांचे जेवण वगैरे झालं का? आमचं तर जस्ट आत्ताच जेवण झालं. तर चला म्हणलं आता आपलं किती समजा 9 वाजले, 9 वाजून 8 मिनटं झाले भावांनो. मी 5 मिनटं जरा उशीर झालो, कारण की मला 9 वाजताच लाईव्ह चालू करायची होती, पण 5 मिनटं एक्स्ट्रा झाल्यामुळं लाईव्ह चालू नाही केली, थोडं काम होतं. तर म्हणलं आता चालू करावं, तर 3 मिनटं झाली लाईव्ह चालू करून. तर प्लीज भावांनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आणि तुम्हाला खूप साऱ्या काही अशा गोष्टी सांगायच्या आहे आज मला, ज्या माझ्या बी जीवनातील रिलेटेड आहे आणि तुमच्यासाठी पण त्या गोष्टी फायदेशीर ठरू शकतं आणि 100% ठरू शकतं. म्हणून मी तुमच्यासाठी आज लाईक घेऊन आलो आहे. पटापट मला फक्त 10 लाईक पाहिजे. 10 लाईक झाल्या म्हणजे बास, समजून घ्या आपलं बोलणं लगे ओके झालं. भावनो, ती गोष्ट म्हणजे तुमची जर फायदेशीर जर नाही ठरली तर आपल्याला तुम्ही बिनधास्त घोडे लावू शकता कमेंटमध्ये, काही विषय नाही आहे. पण फेक नाही बोलणार, जे ते ओरिजिनल बोलणार, खरं खरं बोलणार तुम्हाला. त्यासाठी ठीक आहे, 10 लाईक नका करू, 5 लाईकचं टार्गेट कंप्लीट करा, 5 लाईक करा फक्त.
ती पळून गेली.
अमोल जाधव पाटील, राम राम भाऊला. राम राम बोला, राम राम. काय चाललं अमोल भाऊ?
कोण आहे आता?
जय शिवराय भाऊ, जय शिवराय.
अमर.
काय नाही, बसलो तर आम्ही आता जेवण झालं. म्हणजे हट, तू कुठे चालली?
हड.
होय तिकडे.
शंभरी नाही.
काल भाकर खाल्ली नाही. तर भाऊ म्हणजे काय झालं, आता जेवण झालं आमचं. आमची टायमिंग आहे लाईव्ह चालू करायचं रात्री 9 वाजता. तर 5-10 मिनटं उशीर झाले जेवणाच्या राड्यामध्ये. पण म्हणलं आमचे चालले ते कोणी लाईव्हला येत नव्हतं, तर मग आमचे चालले होते आमच्या दोघांची गप्पा, म्हणून मी माईक म्यूट करून ठेवला. तुमच्याकडे लक्षच नाही गेलं. मग आता बघितलं तुम्हाला. हो, जेवण वगैरे झालं तुमचं? जेवण झालं?
मग जे आपण बोलतो त्यांना आवाज जातो सारा.
मग पुरा आवाज होतो पुरा.
हा.
मग जे बोलून ते आपला आवाज त्यांना जातो. हट हट.
ते बी गेलं, ते बी गायब झालं.
मायले का भांडण खेळायचे ते.
आलं तर.
म्यूट करतो.
हम्म.
नाही, 100% जन्म लवकर लवकर. दिवाळी तर किती दिवस राहिले हो आता? आज 5 का 6 तारीख आहे.
20-25 दिवस.
हा मग.
झाल्यापासून पुढं 20-22 दिवस.
एकला एकला तर दिवाळी आहे. मी म्हणतो अजून हा?
दोनला आहे. दोनला आहे, दोनला आहे.
दोन दिवाळी का? हा का?
हा, मग मी म्हणते ना तुला 20-25 दिवस, आज 7 तारीख आहे.
हा.
बरोबर, 20-25 दिवस.
आहे मग दिवाळी काय टेन्शन नाही. हा.
गोर देऊ का देऊ काही देऊ.
नाही, आपली पैन झाली. दिवाळीच्या पहिले जनली ती कारड देईन आणि 3000 दिवाळीचे लाडू खाल्ले ती गोरत देईन.
बरोबर.
आहे ना, काय देईन?
तिला कारडची औषध हो, ती मावशीला द्यायची, बांजा मावशीला द्यायची ती.
हा काय?
कारड दिली मला दी म्हणती ती. कारड दिली तुला, गोरं दिलं म्हणलं मलाच मग.
हा, इथं आपण वाट पाहून आपल्या कारड भेटा म्हणून. जेवण झाला काकू?
दिली कारड तर देईन मी तिला, पण द्यायला पाहिजे ना.
नाही नाही, दिले आपलं लय मन भरलं तर तेव्हाच.
नाही, मन मारला तिच्या कारड कुठे विकायचे आपल्या द्यायची.
हा, ते आहे म्हणा. नाही, पण आपल्याच घरी एक वाटा ना अजून असं काही.
काय काय त्याला काय कपडे खाऊ घालतो वाळायला.
हा, वा गुण आहे ना मग घरचं.
तिथंच आहे आता.
हा.
त्याला.
नाही, मग याला काढायचं आणि तिला राहून द्यायचं ना.
त्याला काढायचं मग.
कार जर ठेवली ना कारड हिच्या लवकर तक्कर बनती.
नाही, याला काढायचं वखर द्यायची.
हा, हे गो काय नाही, याला काढू नका, काय नाही. हे कोणी माणूस दिसलं त्याला मारच करतो ह्यो.
आणि मारते ते, मी बटाटे न्यायला गेलते.
म्हणजे पुढं चाललेल्या माणसाला ते मागून ढुसणी मारतो तो. पण मला त्यानं अजून एकदा नाही मारला.
आमच्या घरी नाही मारलं त्याला.
नाही नाही नाही, मला बी एकदा बी नाही मारला अजून.
मला येतं कसं धावलं.
एकदा नाही मारलं त्यानं अजून. त्यानं इथं कोणाच तरी साडी धरून ओढली होती तर त्यांना जी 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 कोणी ओढली होती बघून द्या, धरून ओढलं त्यांना डायरेक्ट.
काय बी करते ना.
हा, तर चला बाय मित्रांनो, मी परत एकदा लाईव्ह चालू करतो, मग तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा. आपण काय करू, परत एकदा लाईव्ह चालू करू. म्हणजे काय झालं माहिती का, कधी कधी नेट.